राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील रूपाली ठोंबरे पाटील आणि रुपाली चाकणकर या दोन महिला नेत्यांमधील संघर्ष गेल्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे. एकाच पक्षातील या दोन नेत्यांमधील वाद आता शिगेला पोहोचलाय. याच पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं रूपाली ठोंबरे यांना शिस्तभंगाची नोटीस बजावली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याबाबत माध्यमांशी बोलताना केलेलं वक्तव्य हे पक्षशिस्तीचं उल्लंघन असल्याचं नमूद करून पक्षाचं संघटन सरचिटणीस संजय खोडके यांनी ठोंबरे यांना 7 दिवसात खुलासा देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. शिवाजीनगर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये जिल्ह्यातील आजी माजी पदाधिकाऱ्यांची आज बैठक अजित पवार यांनी घेतली. यावेळी रूपाली ठोंबरे या उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्यास आल्या आहेत. त्यावेळी प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींसोबत संवाद साधताना आमच्या पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्यासमोर माझी आजवरची एकूणच बाजू मांडणार आहे, त्यानंतर मी प्रसार माध्यमांसमोर भूमिका मांडणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यामुळे बैठक झाल्यानंतर त्या काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.